बाबा.
ते हे दे.
झणझणीत बिर्याणी तयार होणार आहे थोड्या.
Audio Jungle.
तर मित्रांनो, दीपक पण आलेला आहे आणि युवराजनं सगळं बाजार घेऊन आलाय.
भांडा भांड्यात फक्त एक सगळ्यात एकच भात काढायचं कुठे बिर्याणी, Veg biryani बनव, परत आमटी त्यातच बनवायची. आमटी काढून ठेवायची, सोलकढी त्यात बनवायची, सोलकढी काढून ठेवायची आणि काय ठेवायचं तर आणि काय करायचं?
तुला माहित आचार्य तूच आहेस आता, आम्हाला काय माहित.
हा, दही कांदा करायचा, कापायचा, त्यात घालायचं. मित्रांनो, एकच भांडा आहे.
हे अरे बाजार कुठं रे?
खरं.
मग घेऊन ये की वर.
मित्रांनो, शेगडी गावलेली नाही, त्यामुळे आम्ही उन्हात जेवण बनवाले.
नाही, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आवडीचं सामान घ्यायचं.
आता फोडणी मारून ठेवणार, उद्या येऊन आम्ही खाणार.
संपला विषय.
सांगाल तो गप खाल्लं खरं तिथं.
युवक खाली चाललाय कुणाच्या
युवराज आला आला आला, दुसरा आचार्य आला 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 आला, दुसरा आचार्य आला.
शेगडी आमच्या आली.
ए युवराज, काय म्हणलाय म्हणतो रे?
पप्पांच्या शेगडी.
अरे भारी की बघा, धार आहे त्याला, त्याला धार आहे.
होय ऐके.
नाव काय ते म्हणणार.
नावं ठेवायला सप्लाय.
प्रोफेशनल आचार्य हा युवराज बरोबर.
घ्या की काय काय
हे भारी आहे, 250 रुपये.
250 रुपये.
काय बाय हे 80 रुपये.
मग किती? याला रंगवलं माहिती आहे काय?
तर मित्रांनो बाजार, ए काय काय बाजार आणलायस दाखव रे, काढत सांग, काढत दाखव की एक.
ही चिराची माती पडल्या माहिती आहे का चिराची?
2 किलो पेक्षा 1 किलो चढ तांदूळ, 1 किलो तेल, एक कोथिंबीरची पेंडी फक्त आणि फक्त 20 रुपये, लिंबू 5 20 रुपये, आलं लसूण पेस्ट टेम्पाईन
हा चपला. हा हा हा
आलं लसूण नको म्हटलं होतं मी.
कंपनीचं 2 पाकिट, खडा मसाला वाळा मसाला 50 रुपये, सोयाबीन चॅक्स 2 पाकिट 10-10 रुपयेचं 2.
हा हा हा
केला काय म्हणतात पप्पू? गरम मसाला पुलाव मसाला सुहाना कंपनीचा 5 रुपयाचं 4 पाकिट,
एव्हरेस्ट येवला नव्हता का आता?
आणि काढा हवे.
थांबा.
4 मिनार 10 रुपये, कांदा 3 किलो फक्त फक्त 30 रुपयाचं होतं, कमी न करून दिला 80 रुपयाला 3 किलो.
हा चपला विषय.
ठीक आहे डबी.
हिंग डबी 10 रुपये, नाही चांगली लागली तर परत द्या. तूर डाळ मसूर डाळ 10-10 रुपयाचं 2 पाकिट. त्यानंतर टर्मरिक पावडर म्हणजे मराठीत हळद पावडर 10 रुपये.
तुम्ही डाळ चुकला भाऊ, भाऊ डाळ चुकल्या.
हे न म्हटल्याला मसाल्याचे वेलदोडे 10
असं डाळ कुठल्या आणल्या?
हा 10
रुपये,
आमटी पाहिजे का ना?
रुपये,
सुपर मसाला 10 रुपये.
10 रुपये संपलं.
सुहाना सुपर मसाला.
आणि आहे त्या त्या
त्यानंतर
तूर डाळ आणि मसोडा आणला त्यांनी.
सुमितला आवडणारी काकडी फक्त आणि फक्त 20 रुपये, गारम गार.
20 रुपये,
तूर डाळच्या जागी मसोडा आणला त्यांनी.
कसली करणार आमटी? आमटी कशी करणार?
आमटी हाय ती.
मसूर डाळ आणलं.
नंदिनी कंपनीचे दही फक्त आणि फक्त 50 रुपये.
50 रुपये. पनीर.
तो काय अर्ध टाकेल तू बस
फ्रोझन वाटाणे 30
हा
बघ बस.
रुपये Frozen.
कुठलं वाटा नाही? Frozen. Oh my God.
त्यानंतर 70 रुपयानं पावशेर म्हणजे
ते काय नाही तुला.
हा
1.5 किलो अर्धा किलोचं झालं किती 140 रुपये पनीर.
त्याला म्हणतात मिरच्या, बुद्याच्या मिरच्या.
आता हे सगळा बाजार किती रुपये झाला?
हिशोब केलेला आहे, टॅली करून संध्या जेवल्यानंतर मिळणार.
किती अंदाज सांगा इथं आता?
1130 रुपये.
आणि किती?
1130.
1130.
1830 ना, 1130.
1100च म्हटलं की
मी सांगितलं किती होतं? 1100.
बरोबर सांगितलं, 1121 काढला सोनं.
मग हा, मग तसं आपण मी किराणा दुकानात कामाला नव्हतो, किराणा दुकान चालवत होतो.
एक नंबर दीपक, एक चालवत होतो.
हे आचार्य आहेत, सगळे मिळून करूया. हा बास घाल ना बास.
ए यश पुजारी रे.
यशाने एकदा तांदूळ लोट सांगितलेलं.
अरे भाई
ए आमची व्हिडिओ अंडरवरती व्हिडिओ आहे, अंडरवरती.
100 लाईक कमी डायरेक्ट 100 लाईक कमी जाग्याला.
ए कमी नाही वाढणार.
अरे वाढणार ना कमी खोया.
बरं पवन, तुला काय काम दिलं का नाही वाटत?
भावा मी प्रथमेश संघ बोलत बसलोय.
हो.
एक झोप झाली तवा जरा भारी वाटलं खोयाला उडायच्या
जा कमी केला जरा ठेव, जरा ठेव.
गेलो फोन सायला फोन उचला तेव्हा झोपून उठलो.
तेल बघून घाला.
लय डोळ्याला वाले खोयाला उडायच्या लय वाटू लागले ते कांद्याचं.
बस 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 बस.
बास सोड,
ते ना मग मी काय म्हणालो, मग झोपून जाऊन होय.
तू काय करताय म्हणाले का?
असं करतायत रे, असं अरे करताय रे असं.
अरे त्याला टाकले आपोआप होते ते.
बास सोडा ना.
अरे होते ते आपोआप सगळे चिरड्यावर जरा.
तिकडे
तर मित्रांनो आपली तयारी होतच आहे आणि थोड्या वेळात आपलं सगळं जेवण तयार होईल, काय विषय नाही.
कांदा कांदा घे, कांदा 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 घे.
कांदा,
थांब जरा, तेल उकरून संपली.
थांब, कांदा हे घे, खडा मसाला पण घे.
तेल कशाला?
खडा मसाला मेन म्हणजे खडा मसाला आणाय नाही.
खडा मसाला नाही
का?
मिळतच नाही.
हे गरम मसाला आणला की रे, गरम मसाला आणला की,
खडा मसाला मिळणार कुठं?
मी दुकान
दुकान बंद आहेत,
हे गरम मसाला आणला की रे.
ओपन, दुकान चालू होती Nipani त.
पाकिट आहेत सगळीकडे.
मग लवंग दालचिनी ते आणशील का नाही रे?
कुठं तयार नाही त्याचं.
तयार आहे वय.
हा मसाला आणलं रे.
हे हे पाला पाला पाला.
दे कांदा दे.
हे तर गरम मसाला.
हा बे ते नंतर आता ते काय लागत
कांदा केवढा लागतो तेवढा काय सगळा चिरलं काळाला आणि याला सगळ्याला पाहिजे.
माहिती आहे.
हाय की बे दीपक दा, ए दीपक दा
झालं हे झाले तयार झालं.
तर अण्णा कांदा अण्णा तेवढाच आहे.
बस बस, अरे बस, हे झाला हे.
आपण ते घे 3 किलो पाहिजे.
ये रे ये.
नाही
ए मीठ आणायला दे, मीठ आणायला, मीठ आणतो.
हा
ते बाबा कुठं आहे?
कांदा भाजून घेते कांदा 2 मिनिटात.
मीठ नको थांब. अरे नको नको, आहे ते.
मित्रांनो जेवण करायला सुरुवात पण झालेली आहे. आता तेलात कांदा फ्राय करला आहे दीपक.
ए जा पाहिजे तरी
वास कशी आलाय?
आता झाला घमघमीत आई शपथ.
अरे वास एकदाच येणार, परत येणार नाही.
नाही
बरं सगळं
हे ते कदा पत्र सगळं भरते काय वाळू ठेवू नको, त्यातच राहून दे.
आणायला होते रे, मीठ आणायला. नीट हो बसून कर की. अरे इथं आहे तर बस की, इथं
काम करा सांगतो. बॅग दिलो मी.
तर मित्रांनो बघू शकता मसाल्याचा वास कसा झणझणीत आला, अजून तयार आहे. हा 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 झणझणीत होणार आहे सगळे, झणझणीत वास तर आत्ताच क्वालिटी आला. हा हा हा
दीप्या घे लवकर, कांदा पूर्ण ब्राऊन होऊन गेला.
कांदा ब्राऊन होऊन आता.
त्या लवड्यालाच काय प्यायला आलाय साईडला घेऊन ये की जरा.
काय बरोबर आहे. ए, त्याला जरा ते एक बरोबर आहे रे, काय करू नका.
मोबाईल तुझ्याकडे आहे.
एकदम बारीक कर कांदा.
हे काय पांढरचा?
ए, राहू दे घाल ना.
अरे सोलकडी.
सोलकडे.
ही राहू दे बा, तोंड लावू नको.
मोठा काय बाबा जितका टाकणार नाही होतो.
इथं पनीरची कटिंग चालू आहे, इथं पनीरची कटिंग.
याचा कुठला
मित्रांनो, इथं झणझणीत ते बघा बाबा.
काय कमी जास्त काय?
हे पांढरा कलर
ए, ते कटिंग झालेलं घाल त्यात.
एवढं एवढं
परफेक्ट.
त्या अर्ध्याला कलरच येणार अर्धा, आता मी काय करू?
आगळ म्हणजे काय?
चांगला आहे हे, फक्त कच्चा आहे, शिजल्यावर भारी लागते.
आणि कच्चं जरी असलं तरी असं मसाला टाकायला आहे. हे मसाला जरा असं एक जरा एकदम जरा एकदम जरा हा, या मसाल्यात जरा असं आणि असं करायचं काय, आणि जरासं कांदा घ्यायचा.
शेवट.
कांदा नाही हे पाहिजे लागतो.
स्नॅप टाकतो मी.
अरे सोया चंक्स कधी घालणार आहेस? आईचा घो, गरम गरम आहे.
अरे सोया चंक्स शिजा नको काय, शिजवून घालायचं.
मसाला नो मगाशी हे दिले मसाला नो बाळाचे मगाशी.
हा मसाला चंक्स काय सोया चंक्स कुठे जायला बा बाबा युवराज बाबा.
थांब रे, करा करा थांब. ते हे दे.
झणझणीत बिर्याणी तयार होणार आहे थोड्याच टाइम नंतर ना.
ए, हे डेट काढ रे.
हं? आता लागे हे काय वर आलं? अरे सोया चंक्स आहे.
आडवं मार, आडवं आडवं मार, आडवं मार.
मी म्हणतो हे काय बुडबुडे वर, मी म्हणतो हे काय बुडबुडे वर.
अंडे अंडे.
दीप्या वाढव.
आमच्या
इधर पर द्या.
बस काय करू नका आता.
ए
घ्या लवकर ताट पत्रळे हातरा, भुका लागल्यात,
अरे उकळी तरी देऊ नको आमटीला, काय जेवतो पहिला.
भुका लागल्यात. आमटी उकळी बिकळी काय नाही.
वाढवले ते वाढवले का बसव.
त्या पोरगीला पहिला खाली उतर, पहिला आपण सांगितलं एवढं खाली उतर.
त्याला घरात सोडून आता आणि कोण घेऊन आले?
बाबा घेऊन आलाय बघ.
तुझा तू बाबा आता आणलाय तुझा?
ते बारकं कसं बोलू, कसं करायला पिचकार.
आणि मित्रांनो, आमच्या गल्लीचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे बघा, आमचं स्वामी समर्थ मंदिर इथं आहे आणि पूर्ण नजारा आहे. पप्प्यांचं इथं घर बांधायला आता पूर्ण नजारा. हे युवराजचं घर आणि मेंबर सगळे. तुझं घर नको दाखवत नाही मी.
माझ्या ताटात जेवते की.
त्याने
नाही, जेवलं चालते सोडा. आमच्या ताटा माझ्या ताटात जेवते ते. आम्ही काय दोन ताटात
हिशोब कधी आता हिशोब?
या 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 या
मागोठा सुचतात.
या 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 सुट्टी नॉट. वाटा खायचं हा,
अरे बाय.
वडा खायचं.
और काय तुला काय चौथ्या मध्ये बसतो टाकेला.
इकडे गॅस, इकडे गॅस आहे.
टोपी लेवलला ठेवायचं.
<laughs> रिहान मॉडेल आलेला आहे.
तुम्ही अजून जेवा नाही का दुपारी आता जेवणार?
आता जेवणार. होय.
गेला मेला असून फिटून
असं बाजार करायला गेले.
वरते भांडा.
हे लुटू दे रे, लुटू दे, मग काय जाणार.
लोटणार.
मी बसतो इथे. अरे मोठा राऊंड कर की रे मोठा. पप्प्या, ए पप्प्या, ए पप्प्या, ए पप्प्या, असं मोठा कर रे इथं एवढा. अरे इथं मध्ये भांडी मध्ये ठेवाय की, भांडी मध्ये ठेवाय रे ती सगळी. ए दिप्या काळ्या, ए बस की रे, बस जरा खा बस. ए जरा धर रे दिपे.
दोन वाट्या तुझ्या. कोल्हापूर गेला. हे बाहेर बसी करायचं. हे वाट्या तुझी बसी.
आम्हाला सगळं जाते.
हे कांदा परसाद पुढे पुढे ढकलत.
ए, वाटे का रे बका बक पांढरं सगळं.
कांदा
हे दिप्यान गेला ना?
नाही.
ए वाट्याला रे पटपट.
प्यान गेला नाही?
वत्तो सगळ्यांच्या.
ए, दोन दोन वाटा लाव रे, दोन दोन वाटा लाव.
पहिला एक एक प्यायला. वाटे इथे एकच आहे.
आमटीला नको.
मला वाटे घे.
ए वाटा घे की रे. ए काळू, ए वाटे घे रे, ए वाटे घे रे.
नाही तर लढतं मोठाच वर ठेव ना.
वाटा टाका.
परत वाट्या बर का आमटीच्या.
काय हे? अरे पांढरा रस्सा म्हणाले मी.
अरे सोलकडे.
पांढरा रे. क्वालिटी कला क्वालिटी सोलकडी क्वालिटी. हा हा, बिर्याणी आली, बिर्याणी आली. ए ए आता की जातो ना आता.
पांढरा रस्सा वाटला मला तो.
ए यात पण घाल.
जरा घाल रे.
हो.
अरे ते भांडे इथं घे रे.
हे भैया, भांडे घेऊन येते.
हा ना.
ताट दाखवतो जरा, ताट दाखवतो. हे ताट बघा आता. अरे ताट काय हे झालं की युवराज स्कॅम झाला भावा. पनीर द्या नाही मला. पनीर टाक मला बाई. पनीर आले का आता? खा नाही, रिव्ह्यू दे. हे बघा हे.
दोन.
Prathamesh vlog मध्ये स्वागत आहे.
हा, क्वालिटी.
जरा या हे तांब्या कुठे आहे तो?
अरे पाणी आहे ना.
करण्या तांबे इकडे जरा.
पप्पा पाहुणे.
कांद्याला झणझणीत तडका आला बघ. हे घातल्यावर, मिरच्या घातल्यावर झणझणीत लागाले.
देतो थांब जरा 2 मिनिटं. तुम्हीच पिऊन
हे क्वालिटी भैया, काय झाले?
अरे.
ए वा, खरोखर चांगलं झाले.
तिथं बघ इथं.
ए अजय, कसं झालं रे? अजय, या कसं झालंय?
लाईक करा, सबस्क्राईब.
चांगलं झालंय. जेवण एक नंबरच गेलता क्वालिटी. तर हा ब्लॉग आता आपण इथे संपवून आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.